यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या माजी खासदार भावनाताई गवळी यांची विधान परिषद सदस्यपदासाठी वर्णी लागल्याने त्यांच्या समर्थकांनी यवतमाळच्या स्टेट बँक चौकात फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष केला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
सूचना आज सकाळी आम्हाला प्राप्त झाल्या की माननीय खासदार भावनाताई गवळी यांना विधानसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि मग यवतमाळ शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण तयार झालं आणि या ठिकाणी आम्ही आज स्टेट बँक चौका परिसरात माननीय खासदार भावनाताई गवळी यांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल ज्या काही न्यूज आपल्या माध्यमातून आम्ही पाहिल्या, तर आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी सर्वसामान्य जनतेचा आवाज खासदार भावनाताई गवळी यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी तसेच विकास कामे करण्यासाठी संधी दिल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
त्यावेळेस पण त्याच होत्या की माननीय खासदार भावनाताई गवळी यांनाच उमेदवारी दिली पाहिजे आणि त्या निवडून आल्या असत्या. पण ठीक आहे, काही लोकांच्या कटकारस्थानामुळे त्या ठिकाणी उमेदवारी कापल्या गेली किंवा सर्वेचं कारण समोर करण्यात आलं. पण आज ठिकाणी या ठिकाणी जी उमेदवारी जाहीर केली तर आम्ही या ठिकाणी समाधानी आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद. आम्हाला परत एकदा धन्यवाद.